मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महत्त्वाची अपडेट आलेली आहे. बाराव्या हप्त्यासंदर्भामध्ये अशा महिला ज्या बारा ते तेरा लाख महिला आहेत, त्यापैकी साधारणतः एक लाख महिला आहेत. या महिलांना एक लाख रुपयापासून ते पाच लाख रुपयापर्यंत, म्हणजे एक महिला असेल तर एक लाख रुपये आणि पाच महिलांचा मिळून समूह झाला असेल तर पाच लाख रुपयापर्यंत कर्ज सरकार दिलं जाणार आहे. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वतः मंत्री यांनी माहिती दिलेली आहे, ती काय दिली नेमकी सविस्तर पूर्ण पहा आणि सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. कोणत्या महिला आहेत, त्यांना पैसे मिळणार आहेत, प्रक्रिया कधीपासून सुरू होणार आहे, सगळी माहिती मिळणार.
लाडक्या बहिणींची योजना विनाकारण वादग्रस्त राजकीय अभिनिवेशातनं विरोधक त्या ठिकाणी करतायत, परंतु ही लाडक्या बहिणींसाठी उत्तम योजना आहे आणि या योजनेतला पुढचा भाग म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची जी इच्छा होती की हे लाडक्या बहिणींचे पैसे उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून अर्थव्यवस्थेत आले पाहिजेत, म्हणजे त्यांनी छोटा व्यवसाय केला पाहिजे, उद्योग केला पाहिजे, तर याकरता मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेनं या लाडक्या बहिणींसाठी कर्ज धोरण आणलं. नऊ टक्के व्याजदरानं कर्ज देण्याची आम्ही निर्णय केला. तथापि त्या पुढं जाऊन मी माहिती घेतली तर राज्य सरकारच्या चार महामंडळांच्या योजना अशा आहेत की ते बारा टक्क्यापर्यंत व्याजाचा परतावा त्या ठिकाणी देतात. उदाहरणार्थ पर्यटन महामंडळाची आयु योजना आहे, पंधरा लाखापर्यंत महिलेला त्या ठिकाणी बारा टक्क्यापर्यंत व्याजाचा परतावा देतात. अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ आहे, त्याचबरोबर भटक्या विमुक्तांचं महामंडळ आहे आणि ओबीसी महामंडळ आहे. ही चारही महामंडळं व्याजाचा परतावा देतात. मग मी असा विचार केला की आम्ही कर्ज जे देतोय नऊ टक्क्यांनी, त्या लाभार्थी महिला त्या लाभार्थी महिला जर या चार महामंडळांच्या योजनेत बसत असतील तर या महिलांना शून्य टक्के व्याजदरात ते कर्ज उपलब्ध होऊ शकतं. एका महिलेला एक लाखापर्यंत समजा, मग मी असा विचार केला की आम्ही कर्ज जे देतोय नऊ टक्क्यांनी, त्या लाभार्थी महिला जर या चार महामंडळांच्या योजनेत बसत असतील तर या महिलांना शून्य टक्के व्याजदरात ते कर्ज उपलब्ध होऊ शकतं. एका महिलेला एक लाखापर्यंत समजा मोठा व्यवसाय असेल तर पाच महिला एकत्रित येऊन क्लस्टर करू शकतात, पाच लाखापर्यंतचा व्यवसाय करू शकतात. दहा महिला एकत्रित येऊन दहा लाखापर्यंतचा व्यवसाय करू शकतात. अशा प्रकारचं जे आम्ही धोरण आणलंय त्याला कालच राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हिरवा कंदील दिला. काल चारही महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक उपस्थित होते, संबंधित खात्याचे सचिव होते, वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव होते आणि कालच्या बैठकीत अशा प्रकारचा शासन निर्णय करण्याचा निर्णय झाला. माननीय मुख्यमंत्र्यांनी तसे आदेश दिले.
सर, याचं थोडं विस्तृत सांगाल? एका महिलेला एक लाख रुपये आहे तर तिला ते परतफेड कशी करायची आहे, व्याज कसं लागणार आहे, काय नेमकं?
नाही, दीड हजार तर तिला परमनंट सरकारकडून येतातच आणि त्या दीड हजारामध्ये तिचा हप्ता बसतो. मुंबई बँकेकडे अर्ज केल्यानंतर त्याची व्यवसायाची तपासणी केली जाईल आणि तिला त्या ठिकाणी कर्ज मंजूर केलं जाईल. एक महिला असेल तर एक लाखापर्यंत, पाच महिला एकत्रित असतील तर त्या ठिकाणी पाच लाखापर्यंत क्लस्टरला, आणि त्याचबरोबर त्यांचा हप्ता आल्यानंतर व्याजाचा आम्ही लगेच त्या कन्सर्न महामंडळांना कळवू आणि मग ते व्याजाचा परतावा ते महामंडळ देईल. ते दिल्यावर आम्ही पुन्हा त्या महिलेला तिने भरलेलं व्याज लगेच दुसऱ्या दिवशी तिच्या अकाउंटमध्ये वर्ग करणार. म्हणजे त्यावेळेला तिला कुठल्याही प्रकारचा व्याजाचा भुर्दंड नसेल.
हे फक्त मुंबईपुरतं आहे की महाराष्ट्रातलं सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट असणार आहे?
नाही, जसं स्वयंपुनर्विकास हाऊसिंगचं आम्ही मुंबईत केलं, नंतर ठाणे, नवी मुंबई, संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलं, तशाच पद्धतीनं आता तरी निर्णय मुंबई जिल्हा बँक आणि या चार महामंडळांचा एकत्रित झाला आहे. आणि नंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी सूचित केलं आहे की सर्व सक्षम जिल्हा बँकांनी अशा प्रकारची भूमिका घ्यावी.
साधारणतः मुंबईत किती लाभार्थी असू शकतात याचे?
बारा ते तेरा लाख महिला लाभार्थी आहेत, ज्याच्यामध्ये एक लाखाच्या आसपास आमच्या बँकेकडे सभासद आहेत किंवा ज्यांना आम्ही झिरो बॅलन्सने अकाउंट उघडून दिलं आहे.
म्हणजे याचा अर्थ असा आहे की लाडक्या बहीण ह्या स्वतःच्या पायावरती उभ्या राहू शकतील, स्वतःचे व्यवसाय करू शकतील.
शंभर टक्के. कारण दीड हजार देऊन जर या राज्यातल्या दोन अडीच कोटी महिलांचे पैसे जर उद्योग व्यवसायातनं इकॉनॉमीमध्ये आले तर महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला सुद्धा बळकटी तर मिळेलच, परंतु माझ्या या लाडक्या बहिणींचं सुद्धा योगदान राज्याच्या आर्थिक कारणामध्ये राहील.
अगदी.